सिंधुदुर्ग अकॅडमी इंजिनियर डॉक्टर होण्याचा राजमार्ग. दहावी नंतर स्टेट बोर्डसह J E E, NEET, M H C E T, नाटासाठी integrated batch सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह ए सी क्लासरूम. सहा वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील ब्याऐंशी विद्यार्थ्यांना मेडिकल तर एकशे चौतीस विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित पुष्पसेन सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज, वाडी उमरमळा, मुंबई गोवा महामार्ग, ओरोस. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात कोण बाजी मारणार, राणे की राऊत, याचा निर्णय काही तासांमध्ये येणार आहे. पण आज बघितलं आपण तर सकाळी अर्ध्या तासामध्येच पहिल्याच फेरीमध्ये बघितलं आपण तर नारायण राणे हे आघाडीवरती दिसून आहेत. जवळपास सहा हजार चौसष्ट मतांनी राणेंची आघाडी दिसून येत आहे. आणि बघितलं आपण तर भाजपाच्या इथं महायुतीच्या पॅन्डलमध्ये एक आनंदाचं उत्साहाचं वातावरण दिसतंय. आपल्याला दिसतंय की इथं माजी खासदार निलेश राणे यांच्यासह भाजपा प्रवक्ते तथा आमदार नितेश राणे यांच्यासह जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भाजपाचे पदाधिकारी तसेच रत्नागिरी जिल्ह्यातील भाजपाचे पदाधिकारी सुद्धा इथे दिसून येत आहेत. आणि आता साडेआठ वाजेपर्यंत आलेल्या आकडेवारीनुसार बघितलं आपण तर नारायण राणे हे सहा हजार चौसष्ट मतांनी आघाडीवरती असलेले दिसून येत असल्यामुळे साहजिकच आहे की महायुतीच्या पेंडॉलमध्ये एक उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण दिसून येत आहे. काही वेळापूर्वी इथं लोकसभेचे उमेदवार नारायण राणे यांनी सुद्धा इथं भेट दिली होती आणि पेढे बनवायला दिलेले आहेत आणि ते घेऊन येत आहे अशा प्रकारचं एक वक्तव्य करत आपल्या विजयाचा विश्वास जो आहे तो व्यक्त करतानाच आपण मतदान मतमोजणी केंद्रामध्ये जाऊन येतोय आणि एक तासाभरामध्ये तुम्हाला आणखी एक शुभवार्ता सांगतोय अशा प्रकारचं एक वक्तव्य केलं आहे. त्यामुळे दिसून येतंय की राणेंना आपल्या विजयाची पूर्णपणे खात्री असून एक मोठ्या मताधिक्याने आपण विजयी होऊ असा विश्वास त्यांनी दोन दिवसांपूर्वी व्यक्त केला होता आणि त्याचीच प्रचिती जी आहे ती इथं सुरुवातीपासून येत आहे. बघितलं आपण तर पोस्टल मतदानामध्ये सुद्धा राणेंची आघाडी जी आहे ती दिसून येते आणि त्यानंतर ई व्ही एम काउंटिंग सुरू झालेले आहे, त्याच्यामध्ये सुद्धा बघितलं आपण तर सुरुवातीपासूनच नारायण राणे हे आघाडीवरती आहेत आणि साडेआठ वाजता आपण पाहिलं तर आलेल्या आकडेवारीनुसार, अधिकृत आकडेवारीनुसार सहा हजार चौसष्ट मतांनी नारायण राणे हे विनायक राऊत यांच्यापेक्षा आघाडीवरती असलेले दिसून येत आहेत. एकंदरीत पाहिलं तर साधारणतः एक दोन ते अडीच वाजेपर्यंत रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा निकाल जो आहे तो स्पष्ट होईल, परंतु सुरुवातीलाच इथं नारायण राणे यांनी मतमोजणीमध्ये आघाडी घेतल्यामुळे साहजिकच आहे की भाजपाच्या पेंडॉलमध्ये इथं उत्साहाचं वातावरण आपणास दिसून येत आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला news, रत्नागिरी.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.